महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेच्या वतीनं सोलापूरकरांसाठी अँब्युलन्सची सेवा सुरू करण्यात आली आहे.
सोलापूर शहर हद्दवाढ भागातील विजापूर रोडवरील जुळे सोलापूर परिसरामध्ये कार्यरत असणारी महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेच्या वतीनं सोलापूरकरांसाठी आता अॅम्ब्युलन्स सेवा सुरू करण्यात आली आहे. या सेवेचा शुभारंभ ब्लड बँकेचे संस्थापक तथा माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांच्या शुभ हस्ते अॅम्ब्युलन्स गाडीची पूजा आणि नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी मुख्य औषध निर्माण अधिकारी MS Mundewadikar, Mandrup ग्रामीण रुग्णालयाचे कार्यालयीन अधीक्षक माणिक कदम, ब्लड बँकेचे विद्यमान अध्यक्ष वैभव राऊत, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष बापू पाटील, बंजारा समाजाचे युवा उद्योजक अशोक चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. रक्तदान हे श्रेष्ठ दान हे ब्रीदवाक्य घेऊन वैद्यकीय क्षेत्रामध्ये महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेची सोलापूरकरांच्या आरोग्य सेवेत गेल्या 2 वर्षापासून सेवा सुरू आहे. दरवर्षी बँकेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येतात. ग्रामीण आणि शहरातील गरजू रुग्णांना अत्यंत माफक दरामध्ये अॅम्ब्युलन्स सेवा रुजू करण्यात येत आहे. याचा गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी केलं. याप्रसंगी ब्लड बँकेचे संचालक नागार्जुन जिंकले, सोमनाथ बिराजदार, विशाल कोळी, शिवा तुप्पद, टेक्निकल सुपरवायझर अश्विनी मनसावाले, जनसंपर्क अधिकारी रोहित बगले, नागेश पाटील आदींची उपस्थिती होती.
अरे यार, इतना बढ़िया ऑफर है, फिर भी लोग बात क्यों नहीं कर रहे? सोलापुर के लोगों, संडे को क्या प्लान है? चलो कुछ एक्साइटिंग डील्स एक्सप्लोर करते हैं डोमेस्टिक अप्लायंसेज पर. अगर अभी तक कुछ सोचा नहीं है तो अभी सोच लो, क्योंकि संदीप ट्रेडर्स 932 शुक्रवार पेठ भावसार रोड, सोलापुर पर आपका इंतजार कर रहा है. संदीप ट्रेडर्स लेकर आया है हैवेल्स ऑथराइज्ड डोमेस्टिक अप्लायंसेज शोरूम. यहाँ आपको सब कुछ मिलेगा, किचन अप्लायंसेज से लेकर पर्सनल ग्रूमिंग प्रोडक्ट्स तक, सब एक ही छत के नीचे. शॉप में मिलेगा domestic mixer, air fryer, food processor, iron, पुरुषों और महिलाओं के personal grooming products, ceiling fan और इंस्टेंट इलेक्ट्रिक वाटर हीटर और भी बहुत सारे उत्पाद.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेब special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटीपासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.